नमस्कार आपण पाहत आहात न्यूज मराठी काळ उत्तर मतदारसंघातील नगरपालिकेतील दुबार मतदार नोंदणीवर हरकती घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सुनील माने हे कार्यकर्त्यांसह गेले असता त्यांच्यावरती तहसीलदारांनी सुट्टीच्या दिवशी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला होता याच्या निषेधार्थ राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काळ तहसीलदार कार्यालयातील शासकीय कर्मचाऱ्यांना गुलाब पुष्प देऊन याचा निषेध केला तसेच दुबार नोंदणी करणाऱ्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सुनील माने यांनी केली आहे कारण उत्तर मतदारसंघातील रहमतपूर नगरपालिकेमधील घेण्यासाठी गेलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्यासह कार्यकर्त्यांवर तहसीलदारांनी सुट्टीच्या दिवशी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला होता याच्या निषेधार्थ राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कारण तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन अनोख्या पद्धतीने निषेध केला तसेच दुबार नोंदणी करणाऱ्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी देखील जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी केली आहे मतदार यादीतील दुबार मतदार नोंदणीच्या विरोधात न्यायिक मार्गाने आम्ही हा लढा चालूच ठेवणार असून याबाबत अॅडव्होकेट असीम सरोदे यांच्या मार्फत हायकोर्टात याचिका देखील केल दाखल केली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी दिली अहमदपूरच्या प्रारूपमधल्या यादीमध्ये हरकती घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पंधरा तारखेला नगरप्रिणी आम्ही काही कार्यकर्ते गेलो त्यानंतर आम्ही हरकती रिस्तर दाखल केल्या त्या ठिकाणी अधिकारी असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी काही वेळ थांबलो परंतु बावीस तारखेला दिपाळी सुट्टी असताना दक्षिणपूरना दिवशी त्या ठिकाणी कराड तहसीलदारनी सुट्टी दिवशी येऊन त्या ठिकाणी शासकीय कामात व्यक्ती आणला म्हणून आमचा फौजदार दाखल करायला हव त्या ठिकाणी आम्ही जे होते मी ज्या शाळेचा चेअरमन आहे पद्मभूषण वसंत पाटील शिक्षण संस्था त्या शाळे एकोणीस मत मतदान नोंद आहे त्या ठिकाणी रहमतपूर मध्ये एक मंदिर आहे की जे मंदिर दहा बाय दहाच आहे त्या मंदिरावर वीस मत आहेत आमचे बीएलओ जे मतदान नोंदणी करतात त्यांचं तीन प्रभागामध्ये मतदान आहे आणि रहमतपूरमध्ये वाठार जे काय मतदार आहेत त्यांचं वाठार मतदार नाव आहे ते राहतात वाठारला त्याची जत जमीन वाठारलाय सगळं वाठारलं आहे रहमतपूर मध्ये विधानसभेचं मी मतदान केलं आता ही मतदान करणार आहेत आणि विधानसभेला वाठारमध्येही मतदान आम्ही निवेदन त्या ठिकाणी आमच्या खासदार दाखल का केली मग आम्ही गुलाबाचं फुल घेऊन त्याचा सत्कार केला त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन दिले परंतु त्या ठिकाणी न्यायिक मार्गाने आमचा लढा सुरू असेल आंदोलन सुरू असेल कोल्हापूर जे मुंबई हायकोर्टाचे डिव्हिजनल बेंच आले त्या ठिकाणी आशिम सरोदेच्या माध्यमातून आम्ही सगळे दाखल केले आणि निवडणूक ज्या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने काम केले सुप्रीम कोर्टात जावं लागलं तर आम्ही थांबणार नाही त्या अधिकाऱ्यांच्या कारवाई झालीच पाहिजे त्यांची भूमिका असेल